नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आजचा व्हिडिओ हा कालच्या व्हिडिओचा पुढचा भाग आहे. काल आपण जनसुरक्षा कायद्याबद्दल व्हिडिओ केला होता. हा कायदा कसा घटनाविरोधी आहे, लोकशाही विरोधी आहे आणि या कायद्याचा वापर करून सरकार कोणत्याही नागरिकाला काहीही निमित्त करून त्याच्यावर अनलॉफुल ॲक्टिव्हिटीचा आरोप लावून त्याला कसं तुरुंगात पाठवू शकतं हे मी काल सांगितलं होतं. या जनसुरक्षा कायद्याविरोधात आझाद मैदानात अलीकडेच विरोधी पक्षांचं धरणं झालं होतं. जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समिती इथल्या विरोधी पक्षांनी, स्वयंसेवी संघटनांनी स्थापन केलेली आहे. तिने हे धरणं आयोजित केलं होतं. या धरण्याला उद्धव ठाकरे गेले होते, शरद पवार गेले होते आणि या जनसुरक्षा कायद्याला प्राणपणाने विरोध करायचा निर्णय विरोधी पक्षांनी घेतला होता. खरं तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना हा कायदा येणार होता, पण विरोधामुळे तो थांबला गेला. नंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या, पुन्हा फडणवीसांनी हा कायदा आणण्याचा प्रयत्न केला. या कायद्याच्या ओरिजिनल ड्राफ्टला, पहिल्या मसुद्याला प्रखर विरोध झाला. तेव्हा या कायद्याचा मसुदा विधानसभा आणि विधान परिषदेच्या संयुक्त समितीकडे पुनर्विचारासाठी पाठवण्यात आला. या समितीमध्ये दोन्ही सभागृहाचे सदस्य होते आणि या कायद्यात काही सुधारणा करण्यात आल्या आणि काल हा कायदा मंजूर होण्यापूर्वी या सुधारणांवर चर्चा झाली विधानसभेमध्ये. विधानसभेमध्ये सत्ताधारी पक्षाला, महायुतीला पाशवी बहुमत आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे हा कायदा मंजूर होणार याविषयी कुणाच्याही मनामध्ये शंका नव्हती, लक्षात घ्या. पण जरी मंजूर झाला कायदा तरी विरोधकांनी त्याला पद्धतशीरपणे विरोध केला असता तर हा विरोध विधानसभेच्या कामकाजात रेकॉर्ड झाला असता. काल विरोधकांनी जे काय केलं विधानसभेच्या सभागृहामध्ये, मुख्यमंत्र्यांनी भाषण केलं, त्यानंतर विरोधी पक्षाच्या काही आमदारांची भाषणं झाली. ही भाषणं अत्यंत निराशाजनक होती. मुख्यमंत्र्यांचं भाषण अर्थातच नेहमीप्रमाणे चलाख होतं, चतुर होतं. त्यांनी या कायद्याचं समर्थन करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडे पुरेसे मुद्दे होते आपल्या समर्थनार्थ आणि हा कायदा कसा नागरिकांच्या विरोधी नाही आहे हे सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
पण या कायद्यातल्या त्रुटी सांगायला विरोधी पक्षाचे आमदार अपुरे पडले असं म्हणायला पाहिजे. मला तर धक्काच बसला. ज्या पद्धतीने भाषणं झाली, म्हणजे हे पुरेसे गंभीर आहेत की नाही असा प्रश्न माझ्या मनात निर्माण झाला. आणि जेव्हा ही सगळी विरोधी पक्षाची भाषणं झाली, एक दोन भाषणं त्याच्यामध्ये रोहित पवारांचं भाषण चांगलं झालं, वरुण सरदेसाईंचं चांगलं झालं, पण इतर जी भाषणं होती ती भाषणं म्हणजे सरकार पुढे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष घातलेलं लोटांगणच होतं हे लक्षात घ्या. सपशेल लोटांगण होतं. याचं कारण, या कायद्याला आम्ही विरोध करतो असं फक्त एक आमदार म्हणाला आणि तो सुद्धा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा आमदार, आदिवासी भागातला आमदार विनोद निकोले. त्यांनी स्पष्टपणे भाषणाच्या शेवटी म्हटलं, या कायद्याला आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष विरोध करतो. बाकी एकाही आमदाराने तसं स्पष्टपणे म्हटलं नाही. विरोधी पक्षाची जी भाषणं होती ही सूचना वजा होती हे लक्षात घ्या. विरोधी पक्षातले जे प्रमुख नेते होते दोन्ही सभागृहातले, विधानसभा आणि विधान परिषद, यांना या कायद्याचा पुनर्विचार करण्यासाठी नेमलेल्या संयुक्त समितीमध्ये घेतलं होतं. बघा फडणवीस किती चतुर आहेत. कोण कोण सदस्य होते या समितीचे मी तुम्हाला सांगतो. विधानसभेतून नाना पटोले, जितेंद्र आव्हाड, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील, भास्कर जाधव, अजय चौधरी, विजय वडेट्टीवार असे विरोधी पक्षाचे प्रमुख नेते या समितीमध्ये होते. सत्ताधारी पक्षाचे सदस्य होते दीपक केसरकर, अनिल पाटील, मनीषा चौधरी, मंगेश कुडाळकर, रणधीर सावरकर, तुषार राठोड, राजेश पडवी, रमेश बोरणारे, सिद्धार्थ शिरोळे आणि मनोज कायंदे हे सत्ताधारी पक्षाचे सदस्य आहेत. विधान परिषदेतले विरोधी पक्षाचे सदस्य होते शशिकांत शिंदे राष्ट्रवादी काँग्रेसचे, काँग्रेसचे सतेज पाटील, सुनील शिंदे, त्यानंतर सत्ताधारी पक्षाच्या मनीषा कायंदे, उमा खापडे, ज्ञानेश्वर म्हात्रे, अमित गोरखे आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे अंबादास दानवे, एवढे सगळे सदस्य होते. फडणवीसांनी अशी गंमत केली की या समितीचं अध्यक्षपद चंद्रशेखर बावनकुळेंकडे दिलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही या सदस्यांना मॅनेज करा. चंद्रशेखर बावनकुळेंनी या सदस्यांना उत्तमपणे हाताळलं असं सर्टिफिकेट जयंत पाटलांनी सभागृहात दिलं. म्हणजे काय झालं असेल बघा, ज्या काय या समितीच्या 5 बैठका झाल्या त्यामध्ये आम्हाला चंद्रशेखर बावनकुळे यांनी उत्तम वागणूक दिली असं सर्टिफिकेट जयंत पाटील यांनी दिलं. या समितीत चर्चा काय झाली हे सांगायला मात्र ते विसरले. ही समिती या कायद्यात सुधारणा करण्यासाठी होती.
विरोधी पक्षाचं असं म्हणणं आहे की हा कायदा सौम्य करण्यात आला. कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं, तुम्ही पुन्हा बघा हा व्हिडिओ जाऊन, की हा कायदा सौम्य करण्यात आला वगैरे काही याला अर्थ नाहीये. फक्त विरोधी कारवाया करणाऱ्या, समाजविरोधी, देशविरोधी कारवाया करणाऱ्या व्यक्ती आणि संस्था या विरोधी कडवे डावे असा फरक या कायद्यात करण्यात आलेला आहे. काल मी सांगितलं काय फरक करण्यात आले. त्यानंतर तपासाचं काम हे deputy superintendent of police DYSP यांच्याकडे देण्यात आलं आहे. पूर्वी ते सिनियर इन्स्पेक्टरकडे होतं. त्यानंतर अपिलाची जी कमिटी आहे त्यामध्ये हायकोर्टाचे न्यायाधीश वगैरे घालण्यात आलेले आहे. हे तांत्रिक बदल आहे. मला हे कळत नाही, विरोधी पक्षाचे एवढे बडे बडे नेते या कमिटीत सदस्य असताना कडवे डावे हा शब्द आलाच कसा या कायद्यामध्ये? कडवे डावे असतील तर कडवे उजवे का नाहीत? तुमचा कायदा जर नक्षलवाद विरोधी आहे, रोहित पवारांनी बरोबर विचारलं सभागृहामध्ये की तुमचा कायदा जर नक्षलवाद विरोधी आहे तर नक्षलवाद असा शब्द घाला त्याच्यामध्ये, माओवादी असा शब्द घाला. माओवादी कम्युनिस्ट पार्टीवर बंदी घालण्यात आली आहे या देशामध्ये, त्यामुळे तो शब्द घातला असता तरी काय हरकत नव्हती. किंवा संघटनांची यादी प्रसिद्ध करा की या संघटना आम्हाला आक्षेपार्ह वाटतात, त्यांच्यावर आम्ही बंदी घालतो. असं न करता कडवे डावे म्हणजे काय, कडव्या डाव्या संघटना, त्याची व्याख्या काय? पुन्हा तुम्ही ज्या बेकायदेशीर ऍक्टिव्हिटी म्हणता, अनलॉफुल ऍक्टिव्हिटी म्हणता, त्याची व्याख्या काय? किंवा एक मुद्दा ह्याच्यामध्ये असा आहे की एखाद्या संघटनेने जर रस्ता रोखून धरला, कम्युनिकेशन बाय रोड हे रोखून धरलं तर त्यावर कारवाई करण्यात आली यावी. म्हणजे रस्ता रोको एखाद्या शेतकऱ्यांनी केला, शेतकरी संघटनेनी, त्यावरही कारवाई होणार. मुद्दा असा आहे की प्रखर विरोध करायला पाहिजे होता विरोधी पक्षाच्या सदस्यांनी, सत्ताधाऱ्यांकडून ही अपेक्षा नाही, तो त्यांनी कमिटीमध्येही केला नाही आणि विधानसभेच्या सभागृहातही केला नाही. मला आश्चर्य वाटतं, नाना पटोले गप्प बसले, जितेंद्र आव्हाड एरवी एवढे उड्या मारत असतात, उत्साहात असतात, सोशल मीडियावर सुद्धा 2 दिवस गप्पच आहेत. सतेज पाटील असतील, अंबादास दानवे असतील, जयंत पाटील, भास्कर जाधव, काय करत होती ही माणसं सिलेक्ट कमिटीमध्ये? डिसेंट नोट त्यांनी द्यावी असं त्यांना सांगण्यात आलं होतं. जी समिती बनवण्यात आली आहे, जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समिती, याच्या नेत्या उल्का महाजन यांच्याशी माझं आज बोलणं झालं. या समितीने एक डिसेंट नोट तयार करून या सगळ्या सदस्यांना दिली होती. ही डिसेंट नोट समितीमध्ये पोचली की नाही, त्याची चर्चा झाली की नाही माहीत नाही. कारण जे बदल करण्यात आलेले आहेत कायद्यामध्ये काल मी सांगितल्याप्रमाणे ती रंगसफेदी आहे, हे वरवरचे बदल आहेत. आजही कोणत्याही नागरिकाला या कायद्याखाली तुरुंगात घातलं जाऊ शकतं, हे लक्षात घ्या. हा अत्यंत राक्षसी कायदा आहे, हा लोकशाही विरोधी कायदा आहे, हा घटना विरोधी कायदा आहे. जेवढ्या त्वेषाने विरोध करायला पाहिजे होता या सगळ्या सदस्यांनी तो केलेला दिसत नाहीये. मी तुम्हाला सांगतो, संघर्ष समितीचे काही सदस्य तर एवढे वैतागलेले आहेत की आम्ही या सगळ्या आमदारांना समजावलं होतं, त्यांनी समजून का घेतलं नाही, आमचे मुद्दे जे होते ते का समितीपुढे मांडले नाही, असा प्रश्न ते विचारतायत. 12,000 सूचना आल्या समितीपुढे. 12,000 सूचनांपैकी 9,000 सूचना या या कायद्याच्या विरोधात होत्या असं उल्का महाजन म्हणतात. खरं तर उल्का महाजन यांच्यासारखे जे नेते कार्यकर्ते आहेत, प्रामाणिक लढाऊ, हे विधानसभेत असायला हवे होते. त्याऐवजी आमच्या विधानसभेमध्ये गुंड हितसंबंधित असे बसलेले आहेत. तर मुद्दा असा की 12,000 सूचना आल्या होत्या, त्यापैकी 9,000 सूचना या या कायद्याविरोधी होत्या. काय झालं त्यांचं, सरकारने केलं काय, याचा खुलासा समितीने केलेला नाहीये. लबाडी अशी केली की सर्व प्रमुख विरोधी नेत्यांना समितीमध्ये घेतलं, म्हणजे त्यांना विधानसभेत फारसं बोलता येणार नाही, ही सोय फडणवीसांनी करून दिली. म्हणून मी म्हणतो मुख्यमंत्र्यांनी खिशात घातलं यांना. दुसरी गोष्ट, समितीची शेवटची मीटिंग 25 जूनला होती, ती अचानक पुढे ढकलून 26 जूनला करण्यात आली. आता 26 जूनला शाहू महाराजांचे कार्यक्रम असल्यामुळे सदस्य येऊ शकले नाहीत, येऊ शकणार नव्हते, त्यांनी तसं कळवलं. फक्त अंबादास दानवे विरोधी पक्षाचे हजर होते. खरं तर ही मीटिंग पुढे ढकलायला पाहिजे होती, पण बावनकुळेंनी चलाखी केली आणि ही मीटिंग पुढे ढकलली नाही. त्यामुळे विरोधी पक्षाचे बहुसंख्य सदस्य हजर नव्हते. विरोधी पक्षाच्या सदस्यांनी डिसेंट नोटही दिली नाही समितीमध्ये. ही जी सिलेक्ट कमिटी होती, जॉईंट कमिटी जी होती दोन्ही सभागृहांची, तिथे डिसेंट नोटही दिली नाही की आमचा विरोध आहे, आमची असहमती आहे, याची नोंदही त्यांनी केली नाही. असं का केलं? काँग्रेस, राष्ट्रवादी सर्व पक्षांना माझा सवाल आहे. फक्त मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या एकमेव आमदाराने, बघा एक एक आमदार कसा महत्वाचा ठरतो, विनोद निकोले यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची जी आधीपासून भूमिका होती ती त्यांनी सभागृहात लावून धरली. काँग्रेसच्या सदस्यांनी काय म्हणतात ते मान टाकली. राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड काय करत होते मला माहीत नाही, कारण ते पवार पॉलिटिक्स खेळतात आणि पवार पॉलिटिक्स कसं आहे तुम्हाला माहिती आहे. हर्षवर्धन सपकाळ हे जाहीरपणे म्हणतात आमचा या कायद्याला विरोध आहे.
सोशल मीडियावर काँग्रेसवाले ठीक निरनिराळे ग्राफिक्स टाकतायत. माझा प्रश्न असा आहे, तुमचे सदस्य काल काय करत होते? जे काँग्रेसचे 10 आमदार आहेत ते कुठे गायब झाले होते? चांगले वक्ते त्यापैकी जे आहेत त्यांचं काय झालं? काल सगळ्यांची भाषणं बेकार झाली. अगदी नितीन राऊत यांचं भाषण सुद्धा जेमतेम होतं. त्यातल्या त्यात मुद्दे हे रोहित पवार यांच्या भाषणामध्ये होते. जयंत पाटील तर काय बोलत होते? विनोद करत होते? काही गांभीर्य नाही त्यांच्यासारख्या सिनियर सदस्याला. काय बोलत होते, काय मांडत होते? मला जयंत पाटलांना विचारायचं आहे, तुम्ही कधीही विरोधी पक्षात फारसं राहिलेलं नाही, तुम्ही कधीही संघर्षाचं राजकारण केलेलं नाही, तुम्हाला या कायद्याचं गांभीर्य कळतंय का? काय होईल या कायद्यामुळे? की तुमचं जे संगनमताचं राजकारण चालतं सत्ताधाऱ्यांबरोबर हे कायम चालत राहणार आहे आणि सामान्य कार्यकर्ते तुरुंगात जाणार आहेत, निदर्शनं करणारे, सत्याग्रह करणारे, धरणं धरणारे कार्यकर्ते तुरुंगात जाणार आहेत. अजिबात या मंडळींना गांभीर्य नव्हतं. आणि गंमत बघा, मी सतत नाव घेतोय विनोद निकोले, कारण त्यांना मला सलामच करायचं आहे, अगदी लाल सलाम करायचं आहे म्हणा, की त्यांनी स्पष्टपणे सांगितलं विरोध आहे माझा, एकाही सदस्याच्या तोंडून विरोध आहे माझा नोंदवून घ्या हे आलं नाही. त्यामुळे जेव्हा चर्चा पूर्ण झाली तेव्हा अध्यक्ष असं म्हणाले की एकमताने हा कायदा मंजूर होत आहे. नंतर विनोद निकोलेंनी लक्षात आणून दिलं की माझा विरोध आहे, तेव्हा ते बहुमताने म्हणाले. मुख्यमंत्री काय म्हणाले मी तुम्हाला सांगतो. मुख्यमंत्री असं म्हणाले पत्रकारांपुढे की या अहवालाला विरोधी पक्षाने डिसेंट नोट दिलेली नाही, कोणीही डिसेंट नोट दिलेली नाही, ही आनंदाची गोष्ट आहे, कुणीही विरोध केलेला नाही. सभागृहात सदस्यांनी कायदा जीवघेणा आहे, जो कायदा जनतेचा गळा घोटणार आहे तो कायदा जेव्हा मंजूर झाला सभागृहात तेव्हा विरोधी पक्षांनी मराठीतला विधानसभेत शेण खाल्लं हे लक्षात घ्या. असं का सत्ताधाऱ्यांबरोबर फंड्स देणार आमदारांना किंवा विरोधी पक्ष नेतेपद?